आज तुमच्यासाठी एकदम साधी सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे, दह्याची कढी. ही कढी फुटणार नाही आणि अगदी घट्ट घट्टसर अशी ही आपली इथं कढी तयार होणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. Varsha's recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं आपण एक वाटी दही घेतलेलं आहे, त्याचबरोबर आपल्याला वाटण काढायचं आहे. तर दोन पी चमचे आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. त्याचबरोबर चार हिरव्या मिरची, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर लागणार आहे. तर आपण याची ना पेस्ट करून घेऊया. इथं पाणी वापरायचं नाही आहे आपल्याला, विदाऊट पाण्याचीच आपण इथं पेस्ट करून घेणार आहोत. मिक्सरचा जार घेतलेला आहे मोठा, त्यातच आपण हे दही टाकून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे, झटकीपट ही तुमची कढी इथं तयार होणार आहे. अगदी घट्टसर अशी आपली इथं कढी तयार होईल. एक वाटी आपण इथं दही टाकून घेतलेलं आहे. त्यातच आता दोन चमचे मी बेसन पीठ टाकून घेते. बेसन पीठ टाकल्यामुळं काय होतं, घ कढीला आपला असा दाटसरपणा येतो. इथं तुम्ही हळद पण वापरू शकता. मिक्सरला मस्तपैकी आपण असं फिरून घेऊया. बघा अशा प पद्धतीने आपण इथं फिरून घेतलेलं आहे मिक्सरला. तुम्हाला आता किती पाणी टाकायचं आहे, म्हणजे कढी किती करायची आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी टाकून घ्या. आत्ता तरी मी एक वाटी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. चला आता लगेच आपण फोडणीची तयारी करून घेऊया. एक कढई घेतलेली आहे, त्यात साधारण एक ते दोन चमचे ना मी तेल टाकून घेते. तेल छान प्रकारे आपण तापून घेऊया. तेल तापलं की एक चमचा मोठा मोहरी टाकूया. मोहरी टाकायची छानपैकी जास्त, जेणेकरून आपली कढी दिसायला खूप छान दिसते. मोहरी चांगली फुलून घ्यायची आहे आपल्याला. मोहरी चांगली फुलली की आपण जी पेस्ट करून घेतली होती ती पेस्टही त्यात टाकूया आणि कढीपत्ता का टाकून घेऊया. हिरवी मिरची असल्यामुळं आणि लसूण आहे त्यामुळे थोडंसं आपण छानपैकी परतून घेऊया, जेणेकरून लसणाचा उग्र वास आणि हिरवी मिरची जी तिखट असे थोडासा तिखटपणा त्याचा कमी होईल. त्यामुळे छान प्रकारे आपण इथं परतून घेऊया. हे तुम्ही मिक्सरमध्ये जेव्हा क दही वाटता तेव्हा ही हळद टाकली ना तरी चालेल किंवा तेलामध्ये टाकली तरी चालेल. थोडंसं हिंग टाकूया. कढीमध्ये हिंग टाकली की कढीची टेस्ट आणखी छान वाढते, त्यामुळे थोडंसं हिंग आपण इथे ॲड करणार आहे. हळद टाकते साधारण एक चमचा छोटा, मस्तपैकी मिक्स करून घेऊया इथं. आता जे आपण मिश्रण वाटून घेतलं होतं मिक्सरमध्ये ना, गॅस बारीक करून ना ते मिश्रण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. एकदा छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला कितपत पाणी हवं आहे तर तुम्ही ह्या स्टेजला पटकन इथं पाणी ॲड करू शकता. मी आणखी एक ग्लास इथं पाणी ॲड करून घेते. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटलं होतं त्यातच मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर हवं आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी ॲड करून घ्या. तर अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे बघा, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही आपण इथं कढी करणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आपण इथे. मीठ आधी आपण जराही वापरलं नव्हतं त्यामुळे आता मीठ चवीप्रमाणे टाकून घ्या तुम्ही तुमच्या. आणि तर त्यातच आपण एक चमचा ना गूळ टाकून घेणार आहे. थोडी आंबट गोड अशी कढी इथं आपण करणार आहोत. तर चिरून घेतलेला आहे गूळ मी, हा एक चमचा मी इथं गूळ वापरलेला आहे. छान प्रकारे आता मिक्स करून घेऊया आपण.
अशा पद्धतीने जर तुम्ही कढी केली ना तुमची कढी फाटणार नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये केलेली आहे ही कढी, तर तुम्ही एकदा ही नक्की करून बघा. ह्यात जर तुम्हाला पकोडे टाकायचे असेल ना तर तुम्ही भजीचे पकोडे करून ह्याच्यामध्ये टाकू शकता. छान प्रकारे आपली कढी तयार होती इथं. चपातीसोबतही तुम्ही खाऊ शकता, त्याचबरोबर भातासोबतही खाऊ शकता तुम्ही ही कढी. तर आता आपण ना मोठ्या गॅसवरच छान प्रकारे उकळी काढून घेऊया. तुम्हाला दिसतच असेल थोडे थोडे हे वर यायला लागलेलं आहे. जोपर्यंत वर येत नाही तोपर्यंत आपण इथं वाट बघायची आहे. एकदा कढी वर आली ना की आपण गॅस बंद करणार आहोत. जास्त उकळत बसायची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा. छान प्रकारे आपली इथं कढी तयार होती. दिसतच असेल तुम्हाला वर यायला लागलेली आहे कढी आपली इथे मस्तपैकी. नुसती कढी प्यायलाही खूप छान लागते. आता सध्या उन्हाळ्याचे सीझन आहे, त्यामुळं तुम्ही ताक पिण्याच्या ऐवजी कधी कधी कढीही करून अशा पद्धतीने खाऊ शकता फॅमिलीसोबत. हे बघा, उकळी थोडी थोडी आपल्या कढीला यायला लागलेली आहे. इथे आता कढी वर येताना दिसत आहे. व्हिडिओ जरा स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. आधी मी कढी पकोडीचा गुजराती कढी आपल्या आहे, तर तुम्ही जाऊन ते नक्कीच चेकआउट करू शकता.
अपलोड केलेल्या आहे.
मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तुम्ही नक्कीच जाऊन बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवर मी रेसिपी अपलोड करत असते, तर तुम्ही चेकआउट करू शकता. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकॉन बटन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथं पहा तुम्ही कढीवर यायला लागलेली आहे, साईडनी बबल्स आलेलेही दिसत आहे आणि थोडीशी उकळतानाही दिसत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कढी केली तर तुमची कढी इथंही जराही फाटणार नाहीये. गॅस थोडासा बारीक करून घेतलेला आहे आता आपण. हे बघा, पूर्ण आता कढी आपली वर आलेली आहे. एकदा मिक्स करून घेणार आता आपण छान प्रकारे ही कढी. तर अशा पद्धतीने आपली एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये घटसर दाटसर अशी न फुटलेली कढी तयार झालेली आहे. तुम्ही याच्यामध्ये पकोडे टाकूच शकता. किती छान अशी दाटसर आपली ती कढी तयार झालेली आहे बघा. भन्नाट चवीची ही कढी तयार होते. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मस्तपैकी आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण गॅस इथं बंद करून घेऊया. दिसतानाच किती सुंदर अशी आपली कढी इथं दिसत आहे बघा. इथं बंद करून घेऊया. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल किती आपली कढी दाटसर अशी मस्त तयार झालेली आहे. खायलाही तितकीच छान लागते. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि एकदा नक्कीच ही कढी तुम्ही घरी करून बघा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बरोबर.